हॅलो गाईज, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार आहेत. आज थोडासा आपला ब्लॉग युनिक आहे. युनिक म्हणजे बैल बघून सर्वांना समजलंच असेल काहीतरी वेगळा. म्हणजे आज आमच्या बैलाचा आहे बर्थडे. म्हणजे आज त्याला पूर्ण एक वर्ष झाले आम्ही इकडे आणलं आहे. सो आजच पोरं सर्व बड्डे त्याचं सेलिब्रेशन करणार आहेत. पोरांना या सर्व गोष्टींची खूप आवड आहे, तर आम्ही पण त्यांना सपोर्ट करतो. आम्ही त्यांना काही म्हणजे बोलत नाही का हे नका करू ते नका, पोरांची आवड आहे. सो ते संध्याकाळी बड्डे सेलिब्रेशन करणार आहेत. आता बैलाची आंघोळ वगैरे ते सर्व करून घेतलेली आहे. विके विके ये ये ये. तर बघा असा आमचा बैल आहे. आज पूर्ण एक वर्ष झाला आहे त्याला आम्ही आणले, आमच्या झो सोबत आहे तो. सो तुम्ही पण आमच्या विकेच्या बड्डेला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कुठे जाऊ नका. तर आता दुपारचेच काहीतरी एक दोन वाजले आणि बड्डे संध्याकाळी सेलिब्रेशन होणार आहे. तुम्ही संध्याकाळी बैल सजवतील वगैरे ते सर्व तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
आमच्या बैलाचा वाढदिवस आहे आज, तयारी चालू आहे बघा.
दुसऱ्याला तर
काय करीत लावले वहिनी? अरे आवरी घाबरते.
बैलाची तयारी, बैलाची तयारी.
काय करीत लावले?
गाईज गाईज आमच्या बैलाचा बड्डे, आमच्या बैलाला विश करा.
ये ये साईडला बाकी का ना? विश करा विके बाबा.
हॅपी बर्थडे विके.
काय काढले ये साईडला? काय काढले? होम काढले, बरं काढून दिलं.
घे ना तिकडे कर ना त्याला.
तयारी जोरात आहे. आम्हाला जवळ जाऊन देत नाही तो, एवढं काय करून दिलं नसतं त्यांनी, म्हणून आमची बारीक पोराच सगळं काय करतात. बरं आज वहिनीला जवळ जाऊन दिले त्यांनी. काही नाही, आवरण नको घाबरू घे.
आवडा
विभूती हा असं कर. कलर नाही का आपल्याला?
मार ना फटाफट. गलत देणार आहे.
इथे बी खालती बी मारा त्यांना.
सोड बाजूला.
इथे गोल काढू का?
दादा दादा खाऊ लागे यो दादा दादा. गोल कर.
नको जाऊ ते खाऊ खातील तुझा. हा बोल ना गोट्या. कर तर.
हम्म.
वहिनीने बघा खूप भारी या साईडला स्वस्तिक काढलाय आणि या साईडला ओम काढलाय, खूप भारी वाटतंय. यो मेहुल, यो नयन, यो तनिष. नाही याचं नाव नाही माहिती पण आहे आपलाच पोरगा आहे. आणि तिकडे बघू शकता तुम्ही, आई बघू शकता कशी बघते. यो गुट्या, गुट्या हात कर, दोन करतो.
फोन आले वाटतं. आज नाही. हम्म. आई का फोन आ रहा है.
खालती बाबा टाका खालती. त्याच्या जरासा कॉर्नरला. अभी आहे का रे?
शिबिर आहे आजचे.
गेला गेला नाही नाही.
ह्याला कानाला लावता.
मी तर तुझे येते.
एसन पकड ना तू. तू पकड ना.
बैलाचे काजू.
नाही लावते का नाही? हा.
अरे यार खोल ना.
Guys, look at this ice. बुट्याचं look at this
वनीला English मध्ये यायला लागला आता.
guys guys बुट्याचं look at this. <laughs>
नाही, ये साईडला बरोबर नाही बनत.
नाही लावून दिली का?
छोड रे छोड.
राहू दे गे.
असं असं करून.
गाईज, आता आम्ही बैलाला पिंक कलर लावतो. पिंक, रेड थोडा पिंक कर.
सुका पण लागला का नाही याला?
दोन बोटांशी लाव.
सुका पण लागला का? ए सुकाला रे, सुकाला. ए सुकाला ना.
गाईज, बैल कोणालाच जवळ येऊन देत नाही, म्हणजे मोठ्या लोकांना. म्हणून हे छोटे छोटे पोरं सगळं करतात आणि मला जवळ येऊन देतो, मला काही नाही करत.
अरे मी इथं.
थांब एक मिनिट.
ठीक आहे.
ए तो गो या काय गेला रे?
घे, टाक टाक टाक.
त्या क्यों होता सफेद सफेद चुन्यासारखा तो काय गेला बाई?
अख्खा खोला.
सफेद हो इथं.
ए तो बघ तिथं आहे, तो बघ.
हा दे ना.
ये कपडा दे, कपडा दे.
विके.
कपडा दे ना.
ए दे ना. एक टिकली लावायची पाहिजे.
विके.
ए कपडा दे ना.
नको ना बुट्या.
अरे कपडा दे.
नीट तरी दिसायला नाही मग.
दे, दे, दे.
आर गल्ली या घंटा दिसेल कंगना फुला बिला.
इथून नाही. खेचून बांध रे, खेच.
बस क्या?
बस.
का ठीक है. किशन पकड़ तो कोकविल ना होना कैसा.
ये रे निकले.
ये निकले सा उस साइड से दे मुझे.
इस साइड का पकड़. पहले निकले अगरबत्ती लगा.
बांधून.
उधर लगा ना बस. हाँ उधर ये सब
घंटी लावलीस ती घंटीचा बी आवाज भारी
करना है.
गाईज, बैलाची पूर्ण तयारी झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
जरा हे थांब निघला.
तुझी वाटतं म्हणजे ना काय आहे ती?
उभे.
नवीन
हा मग आंबा सुखदेव करते, सुखदेव करते बघू.
हो या वरती कर, वरती तो तो बघ. हा, बस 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 तो. आणि साईडवर डबल झाकण वरती दिसते माझी हा कर. खालती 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 पुढं बनवायला लागतं. एक
कशावर झालं यो? कशावर झालं?
नवीन नवीन किती नाही तो
ए जा ना आता ते साईडला जा ना. केक केक ठेव तिथे पाहिजे ठेव.
लागल का रे? गाडी लागल ना उद्या.
नाही लागणार.
ए काय चावी देऊ का?
ए, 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 बांध रे मुक्या.
ए बुंडे लावे.
बांध त्याला. आण ना वाचा ए.
ए ओय बबुदा, एसी मुळे तो आवरा बाप
काही करणार नाही मला.
लाव.
दात खाते, समजलं का?
अरे ला- आण ना ते आण.
एसन तू कसली ना.
हा या बांध तू बांध येसुंडाला बांध.
हा टाप बन, टाप दे, मी बनतो टाप, बनतो तुम्ही.
तू पकडला.
ए त्या फुलं.
एक दोन तीन happy birthday to happy birthday
Happy birthday V K K, happy birthday to you.
V K V K
V K V K.
Priyan Priyan Viana
त्याला पण तिकडे, त्याला पण घे ना.
सगळा फोडला हो.
बोल.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा विके.
काय आहे ते तशी नाही येत.
पकडा समजी.
ठेव माईक.
हे बरोबर.
राजाला बच्चाला भरू का?
निकलेश निकलेश नाही ना.
योगा निकले.
यो ग ताप करू भरवतो.
नाही थांब, फोटो काढून सगळ्यांना.
हा कारागी.
चपला करत थांब.
विकेचा फ्रेंड आहे बच्चा.
अरे जा पुरं.
गाईज, विकेचा फ्रेंड.
ये वहिनी काढ ना.
ही काली पण बकरा ती तेव्हा मार चल.
थांब थांब, तो डाल थांब ना.
आकल कट्टू कट्टू मार. हा हे मधीने सगळे पोरं आहे मधीने ना.
जा ना. बाटली ओ बाटली, काचाची बाटली, आमचा नाद केला भल्या भल्यांची बाटली, हॅशटॅग लिंबूवाले.
सो गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे. आपला ब्लॉग तुम्हाला आवडला का? आमच्या विकेचा बर्थडे आम्ही कसा सेलिब्रेशन केला तुम्हाला नक्कीच आवडला असेल.
पोरांनी खूप मेहनत केलेली, म्हणजे आमचा जीव आहे बैलांवर, तर आम्ही सेलिब्रेशन केला बड्डे, म्हणजे पोरांनी केला, व्यवस्थित झालेला आहे सर्व बड्डे बिड्डे. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
आणि हा ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा.
शेअर करा.
बाय.
बाय.